मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक अर्जुन शेठ म्हात्रे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खूप चांगली गाडी या खाऱ्याच्या वाडीच्या मैदानामध्ये झाली. आपलं लक्ष आणि मल्हार पलाला. समोरून गाडी पण मला वाटतं आपल्या पैरेकरांची आणि त्याच्यासोबत
हो, माझ्या पैऱ्यातले बैले होते ते अगोदर पैऱ्यात पळवते आणि आता बी नंतर बी पैऱ्यात पळू शकतो आम्ही.
आणि या खेळाची गरज पण होती मुंबईला कुठेतरी. बघा बैला कमी राहिल्यात आणि आपल्याला आपसमध्ये गाड्या खेळाव्या लागतात, कारण कसं असतं बैला वापस नाही आपण घरी नेऊ शकतो.
हो
काय बोलाल आजच्या गुलाला विषय?
हो, काय दोन्ही बैल स्वतःची मामा भाची जुगलबंदी आहे,
जुगलबंदी कसा पलाला हा साज, काय बोलाल?
चांगला घरचा साज पळाला असं आणि पुढे पण असाच पळेल.
घरचा साज लक्ष
आणि आंब्याचा सुंदर तो बैल आमचाच आहे, हातीचा बी बैल आमचाच आहे, दोन्ही बैल माझेच आहे. शर्यत मैत्रीपूर्वी झाली, पुढे पण आम्ही पैऱ्यात पळू.
बरोबर आहे, पळणार आहे नक्कीच. आणि जो तुम्ही हा ही गाडी किती वेळा पळाली काय सांगाल मल्हार आणि लक्ष?
ही सेकंड टाइम पळाली.
सेकंड टाइम म्हणजे हा दुसरा गुलाल आहे का?
हां,
म्हणजे दोन्ही गुलाला झाली.
दोन मैदानातून परत गेलो मी.
नाव असायचं बिंजोरला, जोडण्यात आलंय.
हा, झालेच नाही, जोडच नाही झाली.
लक्ष्याने खूप मोठं नाव केलं आहे, कुठेतरी आपल्या मुंबईचं नाव निघतोय लक्ष्याच्या मुलं, काय बोलाल?
किती बी कौतुक केलं तर कमीच आहे.
कमीच आहे. खूप मोठ्या मोठ्या गाड्या पण झालेल्या आहेत, आता त्या सांगू शकतो ना आपण, आठवण चांगलं नाही आठवणीच्या गाड्या.
हो हो, आणि बोलणं पण चांगलं नाही वाटत.
बैलाविषयी सांगा ना, बैलाची माहिती द्या ना, कुठून बैल घेतला, काय घेतला, तुमच्या दावणीला कसा आला तो?
बैल हा पहिला सुरेश शेठ नांदवलीचे यांच्या दावणीला होता. तिकडे लॉकडाऊनमध्ये माझा मित्र आहे संदीप ढोणे, मग तो बोलला हा बैल घे. आणि त्याच्यामध्ये माझा भाऊ शनी म्हात्रे, त्यांनी सांगितलं तू घेतो का मी घेतो. मी बोललो मी घेतला बैल, मी टोकन विकन दिलेला होता लॉकडाऊनमध्ये. अशा काळात मी त्या बैल घेतला, त्यांनी माझं नाव पूर्ण महाराष्ट्रात केलं.
किती दाती आहे आता? दाती पूर्ण झाला असं घेतलेला तेव्हा किती दाती होता?
पुरा पुरा झालेला आहे. चार दात होता. पहिला करारावर घेतलेला, एक वर्ष करारावर होता, त्यानंतर विकत घेतला.
चार दात होता. हा, म्हणजे तुमच्या दावणीला किती वर्षापासून पळतो? म्हणजे चौथा वर्ष बिंजोरला पळतोय.
आता हे चौथा वर्ष आहे बिंजोडला पळतोय.
कुठेतरी मैदानामध्ये आल्यानंतर आम्हाला नाव पण ऐकायला मिळ मिळतंय, वर्णिका अर्जुन म्हात्रे आज बिंजोरला जोर द्या, असं ऐकून काय वाटतं तुम्हाला?
समाधान वाटतो. बरेचसे शेकडे मालक आहे, लाखाचे करोडाचे बैल घेतात. आपण सोन्या माताच्या भाव भावाने घेतला, आपलं नाव केलं त्यांनी.
बरोबर आहे. आणि बैल जातीचा कुठला आहे सांगा ना, कारण धंगाडी गेला कुठेतरी या मुंबई बिंजोरमध्ये ना टिकून पळेल त्या बैलाचं नाव होतंय आणि हा टिकून पळतोय.
धनगरी खिल्लार आहे. हो,
चार वर्षे लगातार टिकून पळतोय, कधीच रिवर्स नाही गेला बैल.
नाही रिवर्स नाही गेला.
आणि जो तुम्ही मल्हार आता सम सांगितलं मामा भाच्या जुगलबंदी, मल्हारच्या विषयी माहिती द्या ना थोडीफार.
मल्हार हा दादानी नाशिकमधून घेतला, वासरू होता तेव्हापासून आहे. अजून बी आदातच आहे, आदात आहे.
हा, म्हणजे अजून आदत आहे, म्हणजे आदत आणि आपला बैल अशी गाडी पळते.
हो
म्हणजे लवकरच आपल्या मुंबई बिंजोरमध्ये म्हणजे एक नंबर नाव नक्कीच दिसणार आहे मल्हारच्या कुठेतरी एक त्याच्यामध्ये धमक आहे, एक धमक आहे त्याच्यामध्ये पळण्यासाठी.
हो, दिसेलच. हाय धमकच आहे ना वासरामध्ये, पळण्यासाठी धमकच आहे.
आणि आता आपला मुंबई बिंजोरचा पण एक खासदार केसरी मैदान येते, लोकांना आवडेल की लक्ष पण तिथे पळावा.
हो पळेलच नक्कीच.
आपली हीच गाडी पळणार आहे का?
आता सांगू आम्ही ते.
पैरा गुपित आहे, गुपित आहे म्हणजे नियोजन झालं आहे.
हा गुपित नियोजन झालं आहे.
काय सांगाल, गेल्या सीझनला पळाला होता का मुंबई आपल्या खासदार केसरी?
नाही नाही पळवलेलं, पहिल्यांदा पळणार.
म्हणजे या पहिल्यांदाच पळणार आहे. आणि आता पावसाळ्यामध्ये जेव्हा बैल आपल्या म्हणजे इकडंच होता का तिकडे सांभाळायला कोणाकडे असतं?
असतो ना बारामतीमध्ये होतो.
बारामती.
आमचे पुण्यातले भाऊ आहे पांडुरंग भाऊ, त्यांच्या घरी पहिला बैल असतो.
त्यांच्याविषयी काय बोलाल त्या भाऊ?
सगळं नियोजन तो शनी म्हात्रे करायचं तिकडचं घाटावरचं.
आणि तिकडं वरची मैदानं पण काही खेळलं आहे का?
खेळलाय ना, नंबर केल्यात, एक नंबर केलाय, तीन नंबर केलाय, चार नंबर केलाय त्यांनी, सातवा नंबर सहावा नंबर केलेला आहे.
म्हणजे खूप सारी मैदानं पण झालेत त्याची.
हो.
आणि आप
आणि जी पण आता आपण बोलू नाही शकत, आपल्या इकडे वायदी नाही होत, तिकडे वायदी होते. जी बी वायदी भेटली बैलाची, ती वायदी जो सांभाळत होता त्यांनी घेतली आणि त्याच्या बहिणीचं लग्न केलं.
म्हणजे चांगली गोष्ट आहे,
माझ्या बैलाने कुठेतरी कोणाचं तरी लग्न केलं असं
चांगली गोष्ट आहे. बघा ना, काही गाडा मालक वायदे घेऊन म्हणजे भरपूर सारे गाडा मालक वायदे घेऊन कोणाचा कोणाचा भला, पण तुमच्या बैलांनी एका मुलीचा म्हणजे लग्न लाग लागण्यासाठी एक चांगलं काम केलं आहे.
लग्न. हो
म्हणजे कुठेतरी तुमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे.
हो ना.
कसं अजून त्याचं भविष्य काय बघता, अजून किती वर्ष पळायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
जेव्हा पळायचा बंद होणार तर त्याला घरी माझ्या पोरासारखं ला लाजपर्यंत ठेवणार.
ठेवणार पलतोय असं तर कधी पैदास बिदास करायचा विचार केला आहे का कधी? नाही, नाही केला आहे.
नाही केलं,
म्हणजे येणाऱ्या भविष्यामध्ये कधी करायचा करणार नक्कीच, कारण कुठेतरी बघा ना
करू करू नक्कीच करणार. कुठेतरी लक्षाची आठवण म्हणून आपल्या घरात पाहिजे ना कोणी.
पाहिजे कोण ना कोणी. हा,
माझ्या दावणीला पहिला बैल आला दबंग वासरू घेतलेला, नाही आपण पळवलाच नाही त्याला, आपण नाशिकला विकून टाकला त्याला. दुसरा आला दावणीला, नंबरात आलो आपण.
मग या खेळामध्ये किती वर्षापासून तुम्ही आहात?
नवीनच आहे, जेव्हा लक्ष आला तेव्हापासून.
नवीनच आहात, म्हणजे नवीन आहात तरी पण बिंजोरला असतात तुम्ही.
हां नवीन
त्याच्यासाठी म्हणजे कुठेतरी बघा भरपूर वर्षे लोक एक बैल घडवतात, त्याच्यानंतर कोणाला लागतात कोणाला नाही लागत, तेव्हा नंबरात येण्याचा कुठेतरी एक भाग्य मिळतोय, पण तुम्हाला लक्षाने तो डायरेक्ट भाग्य मिळून दिला.
तेच बोललो, करोडाचे बैल घेतात, डायरेक्ट भाग्य दाखवेल.
आणि मला वाटतं जो सुंदर आंबेकरांचा आणि लक्ष ही गाडी पण खूप वेळा पळालेली आहे,
पळाली ना, ते आमचे मामाच आहेत.
बरोबर आहे. ती गाडी पण चांगली पळते, येणाऱ्या भविष्यामध्ये ती पण पळेल पळेल.
हो पळू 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 नक्कीच पळू.
पण सध्या यो पायरा जुळलेला आहे, म्हणजे हीच गाडी पळवणार पळणार नक्कीच.
हीच पळ, मामा भाजी जुगलबंदीच पळणार.
आणि धन्यवाद देईन तुम्हाला, कुठेतरी अशा मैत्रीच्या गाड्या व्हायला पण पाहिजेत, कारण आपला हा मुंबईचा खेळच असा आहे.
हो धन धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.